कम्युनिकेशन द्वारा द मोबाईल स्पेस घेऊन येत आहे धमाका ऑफर्स आयफोन सह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेट वस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचं डिस्काउंट एक्सेसरीज वर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीने मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी द मोबाईल स्पेस या शोरूमला आजच भेट द्या विविध विकास कामांचं उद्घाटन आपण या ठिकाणी पूर्ण केलंय या कार्यक्रमासाठी गावातले कोणाचं नाव घेत नाही मला बहुतेक माहित नाही तुमच्यात ते एकूण झाल्यामुळं बाहेरचे आधीने माणसं तुम्हाला दिसलेलं नाही आमचे विजयनगरचे सरपंच नाना आमचे विक्रम नाना त्या ठिकाणी बसलेत आमचे भारत सरपंच या ठिकाणी बसले ते तुमची ओळख नसल्या तसे दिलीपांना आलेत आणि माणसांवरून आलेत त्यांना सगळे सरपंच आत्ताची बॉडी पाठींबाले सगळे सरपंच उपसरपंच सगळे सदस्य त्या मंदिराचे सगळे विश्वस्त मंडळी त्या मंदिराला ज्या लोकांनी सगळी मदत केली आता भाऊ आहेत त्या ठिकाणी सगळेच ज्या ज्या गावामध्ये विक्रमला मुद्दाम जमतो तुमच्यापेक्षा लहान गाव आहे पण मंदिर बघायच आहे म्हणजे या लोकांचे दालन तुम्हाला त्या ठिकाणी निश्चित पण दिसेल तुम्हाला पण इकडे या म्हणलं मला वेळ मंदारा इकडे या विविध विकास कामांचं उद्घाटन या ठिकाणी आज पूर्ण झाले मी खरं मनोगत व्यक्त करायचा काही विषय नव्हता मी संग्रामला म्हटलं होतं लगेच मला मोकळ करा कारण आज वार <laughs> आहे सोमवार आणि घरामध्ये किमान दोनशे तीनशे माणसं बसून नसते त्यामुळे त्यांना सगळ्यांना भेटणं खूप आवश्यक आहे मला एका गोष्टीचं म्हणजे कारण तुम्ही मनोगतामध्ये संग्रहा सांगितलं हे गोष्ट अत्यंत खरे की भाऊंचा प्रचंड विश्वास या मंदिरावरती होता त्यांना सतत वाटायचं हे कस तुम्ही ज्या वेळेला सुरुवात केली त्या मार्गाला खूप मोठं शिवजन शोध आहे हे काम पूर्णत्वास अर्थ तुम्हाला शांत होती तशी आमच्याही मनामध्ये मी सांगाल सुद्धा संग्राम एवढं मोठं पाऊल उचलले हे पूर्ण होणं खूप महत्वाचं आहे आणि आज तुमच्या सगळ्यांना सहकार्य म्हणून मंदिर आली पूर्णत्वास गेले मी त्या कार्यक्रमात म्हणजे ज्या दिवशी मूर्ती प्रतिष्ठापना होती त्या दिवशी सुद्धा मी या कार्यक्रमाला या ठिकाणी इतका सुंदर कार्यक्रम मूर्ती प्रतिष्ठापनेचा मी माझ्या आयुष्यात कुठेही बघितलेला अनेक मुठे मी कार्यक्रमाला गेलो पण यासारखी प्रतिष्ठापना मला असं वाटतं की भाऊ कुठे इतकं सुंदर कार्यक्रम त्या तुमचा चालला होता आणि अत्यंत एकेनं जरी गाव लहान असलं तरी तुम्ही सर्वांनी एकत्रित येऊन सगळे गट त्यात बावदला ठेवून या मंदिरासाठी काम केले मला असं वाटतं की चांगला आदर्श तुम्ही या सगळ्या लोकांना समोर ठेवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला अनेक वक्त्यांनी मनोगतामध्ये सांगितले की गाव लहान आहे आणि तुमचा प्रेम राहिलं पाहिजे मी विधानसभेच्या भारतात पण सांगितलं होतं आपण तर समोर व्हायला कि गाव लहान का मोठ किती मतदान संख्या त्याच्यावरती काम करणारे बाबरांचं कुटुंब नाही त्या गावामध्ये तेवढी माणसं शंभर असली की हजार असले आमच्या दृष्टीनं प्रत्येक माणूस समान आहे आणि त्या प्रत्येक माणसाच्या प्रत्येक अडचणीला कामाला जबाबदार आहे त्या हेतून काम करण्याचे भूमिका घेऊन आपण ठिकाणी काम करत आलोय ज्या पद्धतीने भाऊंच्या वरती तुम्ही प्रचंड विश्वास ठेवला होता त्याच पद्धतीनं भाऊंच्या पश्चात ते कुटुंब अडचणीत असताना तुम्ही सगळे माझ्या बरोबर आण त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी आहे की तुम्ही दिलेल्या संधीचं रूपांतर सोने करण्याची जबाबदारी माझी आहे मी विधानसभेची दोन अधिवेशन झाली दोन्ही विधानसभेच्या अधिवेशनामध्ये आपल्या मतदारसंघांचे प्रश्न अत्यंत तातडीनं पोटतडकीनं मांडून अनेक विषय त्या ठिकाणी पूर्ण करून घेतोय आता येणाऱ्या काळामध्ये अजून तसं बहुविकास कामाला सुरुवात झालेली होती आता या थोड्या महिनाभरामध्ये या विकास कामांनी त्या ठिकाणी गती सुरुवात होईल आणि परत जसं पहिल्यापासून काम झाले त्या पद्धतीनं काम करण्याची जबाबदारी का चार साडे चार, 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 चार वर्षांमध्ये तुम्हाला हे गाव आणखी चांगल्यानं आवरपास येण्यासाठी जी जी मदत लागेल ती मदत करण्याची जबाबदारी मी त्या ठिकाणी शंभर टक्के पूर्ण करणार केले की क वर्गामध्ये समावेश झाला एक गोष्ट अत्यंत खरी आहे की त्या क मध्ये समावेश होत असताना ज्या ज्या वेळेला ग्रामपंचायती फाईल देतात त्याला प्रत्येक वेळेला नाही मला असं वाटते सगळ्यात चांगली फाईल तुमची होती त्यामुळे मला ते ताकते ना पण क वर्गाचा समावेश महत्वाचं असतं त्याला कारण असं आहे प्रत्येक वेळेला पैसे आपण त्या ठिकाणी देऊ शकतो ज्या ज्या वेळेला येतो त्या येतो त्यावेळेला त्या ठिकाणी समावेश होण्यासाठी तुम्हाला आता इथलं पुढच्या काळामध्ये मी जो ग्रंथ आहे त्यावेळेला संग्राम माझा शब्द आहे मी तुम्हाला देवाचा की शब्दीसीच झालं पाहिजे की तुमचं त्यात काम असेल त्यात कुठं तुम्हाला अर्थ येणार अपेक्षित <laughs> आहे गाव चांगलं होण्यासाठी आपल्याला लोक सगळे आपल्याला बरोबर त्यासाठी जिथे जिथे तुम्हाला मदत लागेल ते मी अनिल लोहनचं कुटुंब म्हणून तुमच्या सर्वांचा लोकप्रतिनिधी या ना था। तुम्हाला कुठल्याही कामाला अडचण येणार नाही तुम्हाला मुद्दम सांगतो गाव लहान गाव मोठा नाना तुमचं गाव कोण आहे लोकसंख्येचं गाव असेल आपण बरा उद्घाटन केलं किती कुठेच काम उद्घाटन केलं बर तेरा कुछ। तेरा कोटीच काम उद्घाटन मी त्या ठिकाणी करून जसं संग्रामचा पाठपुरा असतो तसं त्यांचा शंका मनातून काढून टाका तिला गाव लहान का मोठे ह्याच्यापेक्षा ह्या चार साठ चार वर्षामध्ये जेवढे ह्या गावाकडे येता येईल जेवढे या मतदारसंघासाठी आणता येईल तेवढं आणण्याची जबाबदारी त्या ठिकाणी पूर्ण करेल कुठल्याही कामाला अडचणी राज्यामध्ये सगळे एकमेकावर मांडतायत मान खाली करून फक्त मी एकटाच काम करतो <laughs> काम एकी काम आपल्या डोक्यात हो बाकी कोणाला काय तर माझ्यावर बरेच म्हणायला प्रयत्न करत आहेत मी आपण शांत चित्तानं जेवढं काम करता येईल आणि या कारण शेवटी असं आहेत की ह्या मतदारसंघानं ह्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये न न भविष्यात अशी निवडणूक जाईल मला असं वाटते की इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा अशी निवडणूक बोल की सांगता येत नाही कारण सगळं बाजूला ठेव लोक म्हणजे कुणाला सांगायला लागत नव्हतं किंवा मला मदत करा लोक स्वतःहून लोक त्या ठिकाणी प्रचार करत होती ज्याला जमल त्या पतीनं म्हणजे शक्ती लोक त्या ठिकाणी मला मदत करत होते फक्त उमेदवार म्हणून उभा राहिलं नव्हतं तुमच्या कुटुंबातला सदस्य म्हणून मी त्या ठिकाणी राहिलो होतो एवढं जसं तुमच्या घरातल्या एखादा मला उभा राहिलाय तर मी किती काम करा त्या पटीनं तुम्ही मला त्या ठिकाणी मदत केली त्यामुळं ज्या पद्धतीने अनिल भाऊ मी तुम्हाला भाषणात सांगितलं होतं की ज्या पद्धतीने अनिल भाऊ समर्पित दावण्याने लोकांसाठी जेवण जगले त्याच पद्धतीने मी ज्या दिवशी निवडून आलो भाऊ मला निवडून आणण्याची खात्री होती पण अष्ट्याहत्तर ऐंशी हजार मतांना निवडून म्हणजे लोकांनी इतकं प्रचंड माझ्यावरती प्रेम केलं ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी मी माझ्या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांना सांगितलं की तुम्ही आता माझ्याकडनं कसली अपेक्षा करायची नाही ज्या पद्धतीने लोक माझ्याबरोबर राहिलेत त्याची आता माझी नैतिक जबाबदारी आहे की ज्या अनिल भाऊने आखं आयुष्य समर्पित पाहुणे दिले त्याच पद्धतीनं इथून पुढचं माझं आयुष्य हा सुहास जॉपर या लोकांसाठी समर्पित आयुष्यच घेईल तुम्हाला मी बाकी बोलू सांगितले आता कुठे फिरायला असं काय अपेक्षा करायला चोवीस तास या लोकांसाठी उपलब्ध आहे आणि त्या भूमिकेत जबाबदारी माझे मी अगदी निश्चित राहा तुम्हाला प्रत्येक गोष्टीला जबाबदारी मी देऊन तुम्ही काय करू नका मी काय अनेक भाषणात सगळ्या भाषणात बोलायचं संग्रामचा स्वभाव मला माहित आहे माझाही स्वभाव तुम्हाला तुम्हाला मला आहे की शांतपणे कुठं माणूस कुठं असा आहे की राजकारणामध्ये काम करत असताना आपल्या बरोबरची माणसं मोठी झाली तरच आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी ताकद मिळत असते त्यामुळं ह्या गावावरती जरी लहान असले तरी सुद्धा ह्या गावातला लोकप्रतिनिधी ह्या गावामध्ये सगळी माणसं मला माझ्या कुटुंबाप्रमाणे प्रमाणे त्या सगळ्यांच्या बरोबर राहण्याची जबाबदारी आहे जसं प्रेम तुम्ही आजपर्यंत व्यक्त केले तसंच प्रेम तसंच आपल्याला हृदयांबंध कायम राहील एवढी अपेक्षा नाही केल्यानंतर करतो तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो जाईल धन्यवाद पुलाचा आता अंतिम टप्प्यात आले